समिती बीडमध्ये आलेली होती. तुम्ही सुद्धा भेट घेतलेली आहे का? कशा पद्धतीनं समितीचं काम सुरू आहे आणि आपण एक निवेदन दिलंय, काय निवेदन?
मनोज दादांच्या शिष्टमंडळाने आज शिंदे समितीचे जे सदस्य आले होते त्यांची भेट घेऊन बीड जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात शिंदे समितीच्या माध्यमातून काम सुरू आहे, परंतु बीडचं प्रशासन असेल, महाराष्ट्रातलं सगळं प्रशासन आहे, नोंदी असल्या तरी ते आम्हाला प्रमाणपत्र इश्यू करत नाहीत आणि जे प्रमाणपत्र इश्यू झाले त्याच्या व्हॅलिडिटीचा सुद्धा प्रश्न आहे. म्हणजे जाणून बुजून प्रशासन आडवा आणि जिरवा असं धोरण राबवतंय मराठा समाजाच्या बाबतीत. त्याच्याबद्दलची सगळी तक्रार आम्ही इथं केलेली आहे. जिल्हा बीडचं जिल्हा प्रशासन असेल, तहसीलचं प्रशासन असेल, तालुक्या तालुक्याचं सगळं आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातून मनोजदादांना तक्रारी येत आहेत आणि ते लोकांच्या काय काय अडचणी त्या सांगतायत, त्या सगळ्या अडचणी आम्ही आज शिंदे समितीला कळवलेल्या आहेत. त्यांनी सकारात्मकपणे आम्हाला यावर तोडगा काढून लवकरच सगळ्या समस्या सोडवल्या जातील असं सांगितलेलं आहे.
29 तारखेला उपोषणासाठी मुंबईमध्ये बसणार आहेत. कशा पद्धतीने त्या संदर्भातच हे सगळं काम सुरू होत आहे असं तुम्हाला वाटतं?
त्याला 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 सर एक प्रश्न आहे की बीडमध्ये देखील 24 तारखेला बैठक होते, बैठक कशा स्वरूपाची असणार आहे, काय इशारा असणार आहे?
हा, शिंदे समिती आली, आम्हाला वाटतं आता मुंबईला मनोजदादा 27 तारखेला इथून निघतायत आणि 29 तारखेला जात आहेत आझाद मैदानावर. मग त्या पार्श्वभूमीवर सगळ्या महाराष्ट्रातला सरकारनं रिपोर्ट घेतल्यानंतर शिंदे समितीला पाठवलेला असावा असं आमची धारणा आहे आणि शिंदे समिती आता ह्या 2-4 दिवसात काय करते ते बघायचं आहे. मनोजदादाने इशारा दिलेला आहे, सरकारला विनंती केलेली आहे की 27 तारखेच्या अगोदर तुम्ही निर्णय घ्या. मग त्यामध्ये शिंदे समितीने ज्या 58 लाख नोंदी शोधल्यात त्याच्या आधारे मराठा कुणबी एक आहे असं GR काढावा किंवा सगळे सोयऱ्याची अधिसूचना अंतिम करावी किंवा हैदराबादचं गॅजेट आहे, त्यानंतर सातारा गॅजेट आहे, बॉम्बे गॅजेट आहे, कोल्हापूरचं गॅजेट आहे, औंध संस्थांचं गॅजेट आहे, हे सगळे गॅजेट लागू करावेत आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण द्यावं ही मनोजदादांची मागणी आहे.
निर्णायक इशारा बैठक होती बीडमध्ये, कशा स्वरूपाची बैठक असणार आहे, त्यात काय करणार आहे नेमकं?
उद्याच्या 24 तारखेला बीड जिल्ह्याची निर्णायक इशारा बैठक मनोजदादांनी मांजरसुंबा या बालाघाटावर ठेवली. एरवी शहरामध्ये बैठका होतात, परंतु ग्रामीण भागातही लोकांची इच्छा होती, त्यामुळे पहिला आता पॉईंट मांजरसुंबा निवडलाय आणि बीड जिल्ह्यातल्या सगळ्या मराठा बांधवांना दादा तिथं बोलवणार आहेत, चर्चा करणार आहेत आणि मुंबईला जाण्याच्या अगोदर 27ला जाणार आहेत, 29ला उपोषण करणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर सरकारला इशारा देण्यासाठी ही बैठक आहे आणि यातून सूचक सरकारला इशारा देतील. पुढच्या 2-3 दिवसात 24 नंतर सरकारनं 27 पर्यंत मराठा आरक्षणाचा निर्णय घ्यावा याबाबत दादा सरकारला काय काय सांगतात हे आम्हालाही त्याची उत्सुकता आहे आणि बीड जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांना उत्सुकता आहे. प्रचंड संख्येनं ती जरी बैठक असली तरी ती सभाच होणार आहे आणि त्या दृष्टीने सगळे मराठा सेवक बीड जिल्ह्यातले सगळे कामाला लागलेत आणि गावागावात चावडी बैठका होत आहेत आणि घराघरात संदेश जातोय, त्यामुळे मोठ्या प्रमाणात तिथं सगळे बांधव येणार आहेत.
झाले भैरे.
राज्यकर्ते झाले बहिरे. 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 राज्यकर्ते झाले बहिरे.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आता समाज बांधवांना, काही समाज बांधवांना असा प्रश्न पडला की 27 ऑगस्टला गणपती येणार आहे, मग गणपती येणार आहे, मग गणपतीचं नियोजन कसं करायचंय? तर माजलगाव तालुक्यामध्ये रिधोरी गावाने कशा पद्धतीनं त्यांनी नियोजन केलं आपण विचारू. 27 तारखेला गणपती येणार आहे, कसं नियोजन आहे?
असं आमचं 27 तारखेला नियोजन आहे की गणपती 27 तारखेला येणार, त्याचं आगमन 27ला, तर आम्ही गावात न बसिता आम्ही जे मुंबईला चाललो मराठा आरक्षणासाठी पिकअपमध्ये, तर पिकअपमध्ये गणपती बसविणार आणि त्याच पिकअपमध्ये मुंबईला जाणार आणि जोपर्यंत मराठा आरक्षण हे तोडगा लागत नाही तोपर्यंत राहणार. जर 9 तारखेपर्यंत तिथंच राहणार मुंबईमध्ये जर पाटील राहिले तर, आणि तिथंच मुंबईला विसर्जन करणार.
म्हणजे मानाचा गणपती जो म्हणतात लालबागचा राजा, तसाच आता ग्रामीण भागाचा आमच्या मानाचा गणपती कुठं विसर्जित करायचा आहे?
मुंबईच्या समुद्रात.
मुंबईच्या एक मराठा.
आता कुठे जायचंय? आता कुठे जायचंय?
ऐका, अमोल तौर हा जरांगे पाटलासोबत काम करते, तर अख्ख्या महाराष्ट्राला ओळख झालेली. आणि याच्या 3 महिन्यापूर्वी असा हिडीव झाला होता आमच्या गावात आणि त्या हिडीमध्ये मी असं ठरवलं होतं की का नाही पूर्ण तरुण मंडळ आहेत हे मुंबईला जाणार आहेत, त्याचप्रमाणे ह्या 27 तारखेला मुंबईला जाणार आहे.
आमच्या गावातून एकूण 5 गाड्या जाणार आहेत.
नक्कीच प्रत्येक गावातून जोरदार तयारी आहे. धन्यवाद. जय जिजाऊ.
जय शिवराय.